अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामी भक्तांनो, जेव्हा तुमचं मन खूप दुःखी असतं तेव्हा फक्त स्वामींच्या नामाचा जप करा. मनातील दुःख, मनातील अंधार दूर होईल. कारण स्वामींच्या नामस्मरणात एक अद्भुत शक्ती आहे की तुमचं जीवन पूर्णपणे बदलू शकते. स्वामींवरती मनापासून विश्वास ठेवा आणि या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश शेवटपर्यंत नक्कीच ऐका. स्वामी म्हणतात, तुमचे कष्ट जर प्रामाणिक असतील तर तुमचे कष्ट वाया जाणार नाहीत. तुमच्या कष्टाला चांगले फळ स्वामी महाराज नक्कीच देतील. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात खूप पुढे जायचं असतं, यशस्वी व्हायचं असते. अनेक वेळा असं घडते की यश मिळवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करता, पण तरीही तुम्हाला यश मिळत नाही. बऱ्याच वेळा प्रयत्न करूनही यश मिळत नाही आणि शेवटी तुम्ही हार मानता, निराश होता. स्वाभाविकच आहे, आपण प्रत्येकजण सक्सेस होण्यासाठी खूप प्रयत्न करतो, पण शेवटी जेव्हा अपयश येते तेव्हा मात्र आपण थकतो, दमतो व निराश होऊन हार मानून घेतो आणि विचार करतो की यश माझ्या नशिबातच नाही. पण ज्यांना यश मिळवायचं आहे त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत धीर सोडू नये. ज्या क्षणी आपण हार मानतो आपण अपयशी ठरतो. आता हा संदेश पूर्ण ऐका. तुमच्या कामात येणारे अडथळे दूर होतील, काटे दूर होतील. एक राजा, त्याचा युद्धामध्ये पराभव झाला होता. त्याचे सर्व सैनिक त्या युद्धामध्ये मारले गेले. राजा कसा तरी जीव वाचवून जंगलात पळून गेला. सैनिक त्याचा पाठलाग करत होते. शत्रू सैनिकांपासून जीव वाचवण्यासाठी तो एका गुफेमध्ये लपला. सैनिक जंगलात राजाला शोधत फिरत होते. शेवटी तो त्या गुफेजवळ पोहोचले. तिथे राजा लपला होता. गुफेत राजाचा शोध घेतला, पण सैनिकांना तो सापडला नाही. बाहेर येताना सैनिकांनी त्या गुफेचे तोंड मोठमोठे दगड ठेवून बंद केले. गुफा खूप खोल होती. राजा आत लपला होता. तो खूप थकला होता. त्याला खूप भूक आणि तहान लागली होती. त्यामुळे खूप तो व्याकुळ झाला होता. त्याला वाटत होतं की आता माझ्या अंगात ताकदच उरली नाही. जेव्हा शत्रूंचे सैनिक गुफा बंद करून निघून गेले तेव्हा राजा आता आपले आयुष्य संपले असा विचार करू लागला. आता तो कधीही गुफेतून बाहेर पडू शकणार नाही, कारण गुफा मोठमोठ्या दगडांनी बंद केली गेली होती. राजा निराश झाला तेव्हा त्याला त्याच्या आईची एक गोष्ट आठवली. त्याची आई त्याला सतत म्हणायची की अरे बाळा, काहीतरी कर, असे मरू नको. हे लक्षात येताच राजाला पुन्हा ऊर्जा मिळाली. प्रयत्न केल्याशिवाय हार मानू नये असे त्याचे मत होते. राजाने गुफेच्या प्रवेशद्वारावरील दगड हटवण्याचे काम सुरू केले.
खूप परिश्रमानंतर राजाने तिथून मोठे दगड हलवले. कसा तरी राजाने बाहेर पडण्यासाठी छोटीशी जागा तयार केली. राजा त्या गुफेच्या बाहेर कसा तरी आला आणि आपल्या मित्र राजाकडे पोहोचला. त्याने आपल्या राज्यावर आलेले संकट त्याने आपला मित्र राजा याला सर्व संकट सांगितले. थोडा वेळ नंतर राजाने मित्र राजाच्या मदतीने आपल्या शत्रूचा पराभव करून आपले राज्य परत मिळवले. स्वामी भक्तांनो, या कथेच्या माध्यमातून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते की जोपर्यंत आपण यश मिळवत नाही तोपर्यंत आपण हार मानू नये. ज्या क्षणी आपण हार मानतो आपण अपयशी ठरतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन संदेशासोबत.